सोनपेठ तालुक्यातील मौजे कान्हेगाव येथील नवसाला पावणारा नरसिंह गणेश मंडळाचा गणरायाला परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला नवस बोलतात व हा गणरायांचा गणराया त्यांच्या नवसाला पावतो. गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षाची परंपरा या गणेश मंडळाची असून आजही भाविक भक्त या गणरायाला चांदी सोन्यासह आदी दान अर्पण करतात. यावेळी तीन किलो चांदीच्या मूर्ती येथे अर्पण करण्यात आल्या. गोदावरीच्या तीरावर हे नरसिंह गणेश मंडळ सर्वप्रथम मातीची मूर्ती स्थापना करण्यात आली होती. या एका वैभवशाली परंपरा लाभलेल्या नरसिंह गणेश मंडळास आणखी भर पडली असून भक्तजनांच्या इच्छा पूर्ण होतील असा येथील भाविकांना विश्वास आहे. भक्तांचे हे श्रद्धास्थान अधिक विकसित होईल असा संकल्प असल्याचे च्या भावना यावेळी बोलताना अनेकांनी व्यक्त केल्या.
मौजे कान्हेगाव येथे गोदावरी नदी तीरावर नरसिंह मंदिर हे प्राचीन काळातले मंदिर असून तेथे गणेश मूर्तीची स्थापना पंचेचाळीस शेहेचाळीस वर्षापूर्वी झाली. आमच्या गावचे अण्णासाहेब सीतारामजी मोकाशे व चंद्रकांतराव गणेशराव मोकाशे यांनी स्थापना केली. त्यानंतर आमच्या गणेश भक्तांना नवसाला पा गणपती पावन होत गेला. त्यांनी नवस बो नवस बोलताना एखादा नारळ वगैरे इथं बांधत होते. इथं आणून मंदिरात नवस त्यांचा पावन गणपती व त्यांची इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्यांनी चांदीचा मूर्ती एक ग्रॅमची असो, पाच तोळ्याची असो अर्पण करायची. अर्पण केल्यानंतर अशा बऱ्याच गणेश भक्तांनी त्यांना नवसाला गणपती पावला. त्यानंतर त्यांनी अशा चांदीच्या मूर्ती अर्पण केल्या व आज जवळपास आमच्या मंदिरात तीन ते साडेतीन किलोची गणपतीची मूर्ती चांदीची झाली आहे.